Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण मंदिरांवर जो ध्वज फडकतो ना, त्याबद्दल बोलणार आहोत. म्हणजे नेहमी पाहतो आपण, पण कधी विचार केलाय का की त्याचा रंग लाल किंवा भगवाच का असतो?
हो, हा खूप चांगला मुद्दा आहे. तो ध्वज म्हणजे खरं तर नुसता कपडा नाहीये.
अगदी, केवळ सजावट नाहीये म्हणजे.
नाही नाही, त्याच्यामागे खोल अर्थ आहे, परंपरा आहे. तो तर देवतेच्या अस्तित्वाचा, म्हणजे तिच्या आत्म्याचा संकेतच म्हटलं तरी चालेल.
आत्म्याचा संकेत, वा. चला मग उलगडूया हा संकेत. सुरुवात कुठून करायची? अग्नीपासून. म्हणतात की लाल आणि भगवा रंग अग्नीचं प्रतीक आहे.
बरोबर, अग्नी. अग्नी म्हणजे काय? तर शुद्ध करणारा, परिवर्तन घडवणारा. मंदिरावरचा ध्वज याच अग्नीचं प्रतीक आहे. तो आपल्या आतलं अज्ञान जाळतो, आध्यात्मिक शक्ती म्हणजे शक्ती तिला जागृत करतो.
अच्छा, म्हणजे हा एक प्रकारे आंतरिक बदलाचं प्रतीक आहे, जसं संन्याशांची भगवी वस्त्र.
अगदी बरोबर. संन्यासी भगवी वस्त्र का घालतात? कारण त्यांनी त्यांच्या सांसारिक इच्छा, आकांक्षा, मोह हे सगळं जणू जाळून टाकलेलं असतं, त्याची राख केलेली असते.
हो हो.
तसंच मंदिरावरचा ध्वजही भक्ताच्या आंतरिक परिवर्तनाचं, शुद्धीकरणाचं प्रतीक आहे.
हे फारच मनारिक आहे. पण मग वेगवेगळ्या मंदिरांवर रंगांमध्ये थोडा फरक दिसतो कधीकधी. म्हणजे देवी मंदिरांवर लाल ध्वज जास्त दिसतो आणि विष्णू मंदिरांवर भगवा. यात काय विशेष कारण?
हो, थोडासा फरक आहे परंपरेनुसार. शाक्त आणि शैव परंपरेत जिथे देवी किंवा शिवाची उपासना मुख्य असते, तिथे लाल रंग थेट देवीच्या शक्तीचं प्रतीक मानला जातो.
म्हणजे ती मूळ ऊर्जा जी सृष्टी चालवते.
अगदी, ती मूळ रचनात्मक जीवनशक्ती. तर दुसरीकडे वैष्णव परंपरेत भगवा रंग हा त्यागाचा आणि परमात्म्याप्रती असलेल्या निसीम भक्तीचं, शरणागतीचं प्रतीक आहे.
त्याग आणि भक्ती. एक म्हण पण आहे ना, लाल रंग देवी का, केसरिया रंग त्याग का.
बरोबर, ही म्हण अगदी नेमकी आहे. ती शक्ती आणि शरणागती किंवा त्याग या दोन्ही गोष्टींना एकत्र आणते. दोन्ही आवश्यक आहेत.
आणि भगवा रंग तर सूर्योदयाचा पण रंग आहे. त्याचा काही संबंध आहे इथे?
नक्कीच आहे. भगवा रंग म्हणजे काय? अंधार संपून प्रकाशाची, आशेची पहाट.
बरोबर.
मंदिरावरचा तो उंच फडकत असलेला ध्वज म्हणजे जणू जगाला संदेश देतो की अंधार संपला आहे, आता धर्माचा, सत्याचा प्रकाश पुन्हा उदित होऊ दे.
हो, किती सकारात्मक विचार आहे हा.
आणि याच संदर्भात आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण घेऊ शकतो. त्यांनी जो भगवा ध्वज वापरला.
हो, स्वराज्याचा प्रतीक.
हो, पण तो केवळ एका राज्याचा ध्वज नव्हता. तो धर्माच्या, सत्याच्या विजयाचा, म्हणजे सत्यविजय याचं प्रतीक म्हणून त्यांनी तो निवडला.
खरंय.
त्या काळात ती कल्पना किती लोकांना प्रेरणा देऊन गेली असेल.
निश्चितच. आता अजून एक पैलू पाहूया. वास्तुशास्त्राच्या दृष्टीनं काही ग्रंथांमध्ये असं म्हटलं आहे की मंदिराच्या शिखरावरचा ध्वज हा खाली गर्भगृहातल्या देवतेची ऊर्जा आणि वरचं आकाशतत्व यांना जोडणारा एक सेतू आहे.
काय म्हणता? म्हणजे एक प्रकारचा ऊर्जा सेतू, एनर्जी ब्रिज?
हो, अगदी तसंच. म्हणजे देवतेची सगुण ऊर्जा आणि वरची निर्गुण वैश्विक चेतना यांना जोडणारा दुवा.
आणि हे लाल भगवे रंग तेजस्वी असल्यामुळे ते ह्या ऊर्जेला वर जायला मदत करतात असं काही?
बरोबर. ते एक अँटेनासारखं काम करतात असं म्हणायला हरकत नाही. भौतिक जगातली भक्ती आणि वैश्विक चेतना यांच्यातला संवाद सुलभ करतात.
हे खूपच म्हणजे अद्भुत आहे. पारंपरिक ज्ञानाला आधुनिक दृष्टीनं बघितल्यासारखं वाटतंय.
हो ना. आणि सगळ्यात शेवटी पण अत्यंत महत्वाचा, हा ध्वज कधीच स्थिर नसतो, तो सतत फडकत असतो.
हो, बरोबर. याचं काय महत्व?
त्याचं फडकत राहणं हेच त्याचं जिवंतपणाचं प्रतीक आहे. ते आपल्याला आठवण करून देतं की धर्म किंवा आपली सनातन तत्व ही काही फक्त पुस्तकात लिहिलेली किंवा मंदिरात स्थिर झालेली गोष्ट नाहीये.
ती एक जिवंत शक्ती आहे.
अगदी. ती एक जिवंत, वाहती, स्पंदन पावणारी शक्ती आहे. जोपर्यंत तो ध्वज फडकत आहे, तोपर्यंत ती चेतना, तो धर्म जिवंत आहे, श्वास घेत आहे असं समजावं.
म्हणजे ती सनातन ज्योत सतत तेवत ठेवण्याचं प्रतीक आहे तो ध्वज. खरंच एका साध्या दिसणाऱ्या ध्वजाच्या रंगात आणि फडफडण्यामध्ये किती अर्थ भरलेले आहेत, नाही?
ऊर्जा, जागृती, शक्ती, भक्ती, त्याग, सत्याचा विजय आणि वैश्विक जोडणीसुद्धा.
नक्कीच, खूप सखोल अर्थ आहेत.
तर मला वाटतं या चर्चेनंतर आपण सगळेच जेव्हा मंदिरासमोरून जाऊ तेव्हा त्या ध्वजाकडे नक्कीच वेगळ्या नजरेनं पाहू. तो केवळ कापडाचा तुकडा नाही, तर ऊर्जा, त्याग, सत्य आणि चैतन्याचं प्रतीक आहे, हा विचार मनात नक्की येईल.
हो, नक्कीच यायला हवा. तर श्रोत्यांनो, जर तुम्हाला हा सनातन धर्मातील ज्ञानाचा हा उजेड आवडला असेल, तर ज्ञानाच्या या ध्वजालाही असंच फडकत ठेवूया. या चर्चेला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत शेअर करा आणि आमच्या Sanatan Shastra चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि तुमचे विचार, अनुभव किंवा प्रश्न कमेंट्समध्ये नक्की कळवा.
पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.
धन्यवाद.